सफाळे विरार दरम्यान सुरू असलेली रोरो फेरी सेवा शनिवारी संध्याकाळी मारंबळपाडा जेटीजवळ समुद्रात तब्बल दोन तास अडकून पडली होती. मिळालेल्या माहितीनुसार बोटीच्या रॅम्प उचलणाऱ्या हायड्रॉलिक युनिटचा पाईप तुटल्याने ही सेवा ठप्प झाली होती. या फेरीत त्यावेळी दोनशेहून अधिक प्रवासी आणि सुमारे पंचाहत्तर वाहने असल्याचे समजते. अचानक हायड्रॉलिक सिस्टम निकामी झाल्यानं बोटीचा रॅम्प खाली बसला आणि बोट पुढे हलू शकली नाही. त्यामुळे प्रवासी आणि वाहनधारक दोघेही सुमारे दोन तास बोटीतच अडकून पडले होते. या दरम्यान प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणावर भीती आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. काही प्रवाशांनी प्रशासनाकडे मदतीसाठी फोन करून परिस्थितीची माहिती दिली. स्थानिक बंदर विभाग आणि तांत्रिक टीम घटनास्थळी दाखल होऊन हायड्रोलिक युनिटची दुरुस्ती सुरू केली. अखेर सुमारे दोन तासांच्या प्रयत्नांनंतर हायड्रॉलिक युनिटची दुरुस्ती करण्यात आली आणि रोरो फेरी पुन्हा सुरू करण्यात आली. प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. दरम्यान स्थानिकांकडून असा आरोप करण्यात येतोय की रोरो बोटीत क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी आणि वाहने घेण्यात आली होती, त्यामुळे अशा घटना घडण्याची शक्यता अधिक वाढते. प्रशासनाकडून मात्र घटनेची चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात येतंय.